नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आम्ही आमच्या क्रिकेटविश्व चॅनल पासून किती पैसे मिळतात यावर व्हिडिओ बनवला आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, आपण पाहत असलेल्या यूट्यूब चॅनलचे नाव क्रिकेटविश्व आहे. आम्ही यावर क्रिकेट विश्वातील महत्त्वाच्या अपडेट्स आणि शॉर्ट व्हिडिओ टाकत असतो. यावरून बऱ्याच चाहत्यांच्या कमेंट्स आल्या होत्या, तुम्हाला या चॅनलवरून पेमेंट आले का, किती आले, तसेच तुमच्या चॅनलचा RPM किती, याच विषयी आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, हा चॅनेल क्रिकेटच्या आणि खेळाविषयीच्या अपडेटसाठी बनवलेला आहे. यावर आम्ही फक्त खेळाविषयी अपडेट देत असतो. या चॅनलवर आम्ही आजपर्यंत 1800हून अधिक व्हिडिओ अपलोड केले आहेत. या व्हिडिओपासून आम्हाला थोडेफार पैसे प्राप्त झाले आहेत. आम्ही चॅनल बनवल्यानंतर जवळपास 1 ते 2 वर्षानंतर आमचे चॅनेल मोनेटाईज झाले होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे चॅनल आहे फक्त क्रिकेट खेळाविषयीची आवड असल्यामुळे चालू केले होते. आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे आम्ही शहरात राहत नसून गावाकडे राहतो, त्यामुळे एडिटमध्ये थोड्याफार चुका होतात. आपल्या चॅनलवर चांगल्या प्रमाणात व्ह्यूज आले तर यूट्यूब आपल्याला चांगले पैसे देते. आपल्या चॅनल विषयी बोलायचं झाल्यास आम्हाला क्रिकेटविश्व चॅनल पासून महिन्याला एक चांगल्या प्रकारचा मोबाईल घेता येईल असे पेमेंट मिळायला लागले आहेत. व्हिडिओ आणखी व्हायरल झाले की आणखी जास्त पैसे मिळू शकतात. आमच्या चॅनलवर RPM हे 20 ते 40च्या दरम्यान येते. आम्ही व्हिडिओ फक्त एक आवडता छंद म्हणून टाकतो, त्यापासून आम्हाला थोडीफार पैसे मिळत आहे, याचा आम्हाला आनंद आहे. तुम्हाला आमचे क्रिकेटविश्व चॅनलवरील व्हिडिओ कसे वाटतात ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.